काशीखंड कथासार अध्याय शेहेचाळीसावा मयूखादित्य कथानक. कार्तिकस्वामी अगस्त्य ऋषींना म्हणाला, ऋषीश्वर, आता मी तुम्हाला मयूखादित्याची कथा सांगतो. सूर्यनारायणाने महादेवाची आराधना केली. पंचनदी नावाचे परमतीर्थ पवित्र तीर्थ काशीक्षेत्री आहे. तेथे त्याने एक नूतन शिवलिंग स्थापन केले व ॐ श्री महेश्वराय नमः या मंत्राच्या साहाय्याने पाच हजार वर्ष उग्र तपश्चर्या केली. या उग्र तपामुळे सर्वत्र भयंकर उष्णता वाढली. सर्व दिशा जळू लागल्या. सागराचे पाणी तापले. पृथ्वीवरील सर्व प्राणीमात्रांना या उष्णतेचा त्रास होऊ लागला. या उष्णतेच्या ज्वाला स्वर्गापर्यंत पोचल्या. त्यामुळे तेहतीस करोड देवदेवतासुद्धा या उष्म्यावर उपाय शोधू लागले व उष्माघातामुळे पृथ्वीवरील अनेक लोक, हिंस्र श्वापद, पशुपक्षी मृत्युमुखी पडले. या दयनीय अवस्थेमुळे काशीक्षेत्रातील सर्व लोक पशुपतिनाथास महादेवास शरण गेले. सूर्यनारायण पंचनदीतीर्थजवळ शिवानीच्या प्राणनाथाचे ध्यान करीत होता. त्याने स्थापन केलेल्या शिवलिंगाचे नाव गभस्तीश्वर होते. सूर्यनारायणाच्या भक्तीमुळे शंकर प्रसन्न झाला. सूर्यापेक्षा तो अनेक पटीने तेजस्वी रूपाने प्रगट झाला. सूर्यनारायणाने महादेवाची स्तुती केली. या स्तुतीमुळे प्रसन्न होऊन नीलकंठ सूर्यनारायणास म्हणाला, तुझी भक्ती पाहून मी धन्य झालो. माझ्या तृतीय नेत्रकमलातील मुही हे तुझेच रूप होईल. त्रैलोक्यात जी चांगली वाईट कर्म लोक करतात मी तुला माहीत होतील. प्राणीमात्रांचा जन्म, मरण व कर्म याचा तू साक्षीदार होशील. सर्वाघटी तू परमात्मा रूपाने राहशील. सर्व ब्राह्मण मुंज झाल्यानंतर तुझी उपासना करतील. इतर लोक तुला अर्घ्य देतील. अग्नीत घातलेल्या आहुती तुला मिळतील. तू अविश्रांतपणे कार्य करशील. चौसष्ट घटकात तू मेरूची प्रदक्षिणा करशील. तुला मी माझे दिव्य तेज देतो. तुला उदित भानू, अरुण, आदित्य, सूर्य, धामराज, मार्तंड, सविता, दिनेश, रवी, दिवामणी इत्यादी विविध नामे प्राप्त होतील. तू जे तू जे गभस्तीश्वर नामक शिवलिंग स्थापन केले आहे, त्याची पूजा करणारा मनुष्य दुर्धर असाध्य रोगापासून मुक्त होईल. तू मयूखादित्य म्हणून आपला अंश स्थापन केला आहेस. तेथे चैत्र शुद्ध त्रयोदशीत तुझे दर्शन घेणारे लोक उद्धरून जातील. तुझ्या दिव्य रथाला तुझा बंधू अरुण हा सारथी होईल. या रथास सात वेगवान अश्व असतील असा वर दिला. ही दिव्य कथा श्रवण पठण करणारा मनुष्य आयुष्यभर निरोगी राहील. त्याची सर्व महापापे नाहीशी होतील. जे त्रिकाल संध्यावंदन करतात त्यांच्या घरातील कोणालाही लवकर मृत्यू येत नाही. तसेच पैशाची अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. ओम श्री गभस्तीश्वराय नमः.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.